नमस्कार, जय श्रीराम. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची एक अत्यंत खास आणि पारंपरिक मिठाई, साजूक तुपातील शिरा. एकदम मऊ, लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारा हा शिरा. याला अनेकदा प्रसाद म्हणूनही बनवले जाते आणि सणासुदीला किंवा कधी कधीही गोड खाण्याची इच्छा झाल्यास ही रेसिपी झटपट तयार होते. आज मी तुमच्यासोबत काही अशा खास टिप्स शेअर करणार आहे ज्यामुळे तुमचा शिरा मंदिरातील प्रसादासारखाच परफेक्ट बनेल. चला तर मग सुरू करूया. शिरा बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य: एक वाटी रवा, वेलची पूड, काजू बदामचे तुकडे, मनुके, तूप, साखर आणि दोन कप दूध. दूध आणि पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे मिक्स करून. आता मी कढई तापायला ठेवली आहे. या कढईमध्ये आपल्याला आता सगळ्यात आधी साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर ते थोडं गरम झाल्यावर आपल्याला त्यात रवा घालायचा आहे. ही आईची खास टीप आहे, रवा जितका चांगला भाजला जाईल तितका शिरा मोकळा आणि दाणेदार होतो. म्हणून आपल्याला रवा तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. यात आपण आता रवा घातलेला आहे, तो छान परतवून घ्यायचा आहे. मंद आचेवर आपल्याला हा परतायचा आहे आणि त्याला छान असं परतत राहायला हवं, नाहीतर तो खाली जळतो. तुम्ही तूप कमी वापरत असाल तर थोडं तेल वापरा, पण साजूक तुपाची चव काही औरच असते. तुम्ही यात केळीचे कापही घालू शकता, त्याने चव अजून वाढते. आपण जेव्हा तूप गरम करतो तेव्हा केळीचे काप घातल्यावर ते छान फुलतात. त्यानंतर आपण रवा घालून तो छान परतवून घेतला आणि शिरा बनवला तर त्याची चव अजून छान लागते.
जेव्हा रवा भाजत असेल तेव्हा दुसऱ्या बर्नरवर दूध आणि पाण्याचे मिश्रण गरम करून उकळून घ्या. यात तुम्ही केसरही टाकू शकता. पाणी किंवा दूध गरम असणे खूप गरजेचे आहे. थंड वापरल्यास रवा चिकट होण्याची शक्यता असते. सुगंध तर इतका दरवळतोय की आताच खावंसं वाटतंय. सत्यनारायणाचा प्रसाद हा सगळ्यांनाच खूप आवडतो. तसंच गणपतीच्या वेळेस नैवेद्याला सुद्धा आम्ही हा शिरा बनवतो. तुमच्याकडे शिरा कसा बनवतात कमेंट करून नक्की सांगा. तुमचा शिरा कधी कधी चिकट होतो का? माझ्या टिप्स फॉलो करा, होणार नाही.
रवा आपल्याला मंद आचेवरच भाजायचा आहे, त्याने तो कच्चा राहत नाही आणि व्यवस्थित भाजला जातो.
रवा चांगला भाजून झाल्यावर त्यात हळूहळू उकळलेलं गरम दूध पाण्याचे मिश्रण घाला. काळजीपूर्वक घाला, वाफ लागू शकते. हे मिश्रण चांगले मिसळून घ्या, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. आता कढईवर झाकण ठेवून मंद आचेवर दोन तीन मिनिटे शिजू द्या, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता आपण यात साखर घालत आहोत. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. काहींना गोड आवडतं तर काहींना कमी गोड आवडतं. आता आपण यात वेलची पूड घालणार आहोत. शिऱ्याला खूप छान चव येते वेलची पूड घातल्यावर. शिरा छान परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यात घालूया आपण काजू बदामचे काप आणि मनुके. छान मिक्स करून घेऊया. यामध्ये मी दूध आणि पाणी आधी गरम करून घेतलेले होते, त्याचा वापर केलेला होता. ज्यांना दुधाचा वापर करायचा नाही आहे त्यांनी फक्त गरम पाणी यात घातले तरी चालेल. साखर ज्यांना नको असेल त्यांनी यात गूळ वापरला तरी चालेल. फक्त याचा कलर चेंज होईल आणि थोडी चव चेंज होईल.
पहा काय मस्त रंग आलाय शिऱ्याला. तुमच्या तोंडाला पाणी सुटलं ना, मग लगेच बनवा. आता आपला शिरा तयार झालेला आहे. आपण यावर झाकण ठेवून याला पाच मिनटं तसंच राहू देऊ. तर पाहिलं किती सोपा आहे हा मखमली दाणेदार साजूक तुपातला शिरा बनवायला. तुम्ही याला वाटीत सेट करूनही सर्व करू शकता. हा इतका मऊ होतो की तोंडात टाकताच विरघळतो. याला गरमागरम सर्व करा आणि सणासुदीचा आनंद घ्या. मी माझ्या चॅनलवर अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी शेअर करते. जर तुम्हाला टिफिनसाठी किंवा झटपट तयार होणाऱ्या अशा रेसिपीज पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलवर काही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि मी यापुढे साध्या सोप्या रेसिपीजचे व्हिडिओ अजून शेअर करणार आहे, ते तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ कुठून, कोणत्या शहरातून किंवा गावातून पाहत आहात हे मला कमेंट करून नक्की कळवा.